श्री स्वामी समर्थ. त्रिपुरी पोर्णिमा किंवा त्रिपुरारी पोर्णिमा या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसांचा वध केला आणि देवांना पुन्हा एकदा विजय मिळवून दिला. म्हणून हा दिवस त्रिपुरारी पोर्णिमा म्हणून ओळखला जातो आणि याच दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. त्रिपुरी पोर्णिमा हा कार्तिक महिन्यातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी गंगा स्नान, दान, दीपदान आणि भगवान शंकर तसेच भगवान विष्णू यांच्या पूजेचं अनोनात महत्व असतं. असं मानलं जातं की या दिवशी जो भक्त पवित्र मनाने स्नान, दान, जप, तप करतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. ही पौर्णिमा येते तेव्हा आकाशात पूर्ण चंद्र तेजाने झळकत असतो आणि त्या तेजात संपूर्ण विश्व पवित्रतेने नाहून निघतात. हाच तो दिवस असतो ज्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा नाश केला होता. त्रिपुरासुराने तीन नगरे बांधली होती आणि त्या तिन्ही नगरांमुळे देवांना त्रास होत होता. तेव्हा भगवान शंकरांनी आपल्या महातेजस्वी बाणाने त्या तिन्ही नगरांचा नाश केला. म्हणून त्या दिवसाला त्रिपुरी पोर्णिमा असं नाव पडलं. या दिवशी मंदिरामध्ये दीपमाळा सजवतात. सर्वत्र दिव्यांचा प्रकाश असतो. याच दिवशी भगवान शंकराला बेलपत्र, चंदन, गंगाजल आणि दुधाने अभिषेक केला जातो आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. हा दिवस शिवभक्तांसाठी सर्वात पवित्र मानला जातो, कारण या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. गावोगावी या रात्री मंदिरामध्ये आणि नदीकिनारी दिव्यांनी सुंदर दीपमाळा लावतात आणि काही ठिकाणी तर नद्या दीपांनी उजळून निघतात. त्यामुळे या दिवशीचा आणखी एक अर्थ म्हणजे देवांची दिवाळी असं म्हटलं जातं, कारण या दिवशी देव स्वतः आनंदाने दीपोत्सव साजरा करतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या बलाढ्य राक्षसाचा वध करून देवांना पुन्हा विजय मिळवून दिला. त्या क्षणी संपूर्ण आकाशात तेज आणि प्रकाश पसरला, म्हणून या दिवशी दीपदान करण्याची परंपरा सुरू झाली. हा दिवस म्हणजे प्रकाशाचा, भक्तीचा आणि विजयाचा दिवस आहे. या दिवशी सर्वत्र दिवे लावले जातात. विशेष म्हणजे 750 वातीचा मोठा दिवा लावण्याची खास परंपरा आहे. हा दिवस भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. या दिव्याचा प्रकाश म्हणजे अंधारावर विजयाचं प्रतीक आहे. जो भक्त या दिवशी श्रद्धेने 750 वातीचा दिवा लावतो त्याच्या जीवनातील सर्व संकट, रोग आणि अडचणी नाहीसे होतात. घरात सुखशांती, समृद्धी आणि आनंद नांदतो. चला आता पाहूया की घरी हा दिवा कसा लावायचा आणि सेवा कशी करायची. या दिवशी पहाटे लवकर अंघोळ करून घर स्वच्छ करा आणि देवाऱ्यात भगवान शंकराची पूजा सजवा. बेलपत्र, फुले, धूप, दीप, तूप, दूध, गुळ, मध याने पूजा करा. मंत्र म्हणा ओम नमः शिवाय. मनापासून भगवान शंकराची प्रार्थना करा. यानंतर 750 वातीचा मोठा दिवा तयार करा. मोठा पितळी किंवा तांब्याचा दिवा घ्या आणि त्यात शुद्ध तूप किंवा तेल भरा. 750 लहान कापसाच्या वाती तयार करा आणि त्या दिव्यात गोलाकार रचून ठेवा.
किंवा विकत पण 750 वातीचा एक दिवा मिळतो. कापसाचा मिळून बनवलेली वातीचा एक वात मिळतो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावा. प्रत्येक वातीला लावताना मनात हर हर महादेव असा जयघोष करा. दिवा लावल्यानंतर भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करा. धूप लावा आणि शांत बसून मनात प्रार्थना करा. महादेव, माझ्या जीवनातील सर्व अंधार दूर करा. माझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. तुम्हाला शक्य असेल तेवढ्या तुम्ही या दिवशी भगवान शंकरांच्या सेवा करा. भगवान शंकरांचे 108 नाव पठण करा किंवा भगवान शंकरांचा महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. या दिवशी एक खास परंपरा म्हणजे नदी स्नान. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी नदी स्नान केल्याने पाप नष्ट होतात आणि मन शुद्ध होतं. या दिवशी पहाटे लवकर उठून नदीकाठी जा. नदी नसल्यास घरीच पाण्यात गंगाजल किंवा तुलसीची पानं टाकून अंघोळ करा. अंघोळ करताना म्हणा, गंगेच यमुनेच चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निध करू. स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्या आणि भगवान शंकराला नमस्कार करा. नंतर दान करा. गरिबांना अन्न, फळ, वस्त्र, तूप, धूप, बेलपत्र आणि गूळ द्या. संध्याकाळी नदीकाठी किंवा अंगणात तुपाचे दिवे लावा. काही लोक नदीच्या प्रवाहात दिवे सोडतात. तो प्रकाश म्हणजे देवांना अर्पण केलेला दीपसागर असतो. या दिवशी शक्य असेल तर रात्री थोडं जागरण करा. शिवभक्तीची गाणी म्हणा, आरत्या म्हणा, महादेवाचे नामस्मरण करा. हे सर्व केल्याने आयुष्यात शांती आणि प्रकाश येतो. त्रिपुरी पौर्णिमेला देव दिवाळी असंही म्हणतात, कारण या दिवशी स्वर्गातील देव देखील दिवे लावून भगवान शंकरांचा जय जयकार करतात. वाराणसी सारख्या पवित्र ठिकाणी हजारो दिव्यांनी घाट उजळून निघतात. हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा आणि अहंकारावर भक्तीचा विजय मिळवण्याचा दिवस आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा म्हणजे आपल्या आयुष्यातील अंधार नष्ट करणारा दीप आहे. हा दिवस आपल्याला सांगतो की अंधार कितीही मोठा असला तरी श्रद्धेचा एक दिवा पुरेसा असतो प्रकाश पसरवायला. म्हणून या त्रिपुरी पौर्णिमेला आपल्या घरात, देव्हाऱ्यात, अंगणात किंवा मंदिरात 750 वातीचा दिवा लावा. शंकराला नमस्कार करा, मनापासून प्रार्थना करा. तुम्ही कुठे बाहेर जाऊ शकत नाही तर तुम्ही ही सेवा घरीच करू शकता. महादेव, माझं मन शुद्ध कर, माझं घर उजळव, माझ्या जीवनात सुख, शांती आणि समाधान दे. हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक आहे. या दिवशी केलेलं प्रत्येक दीपदान आणि दान हे हजारपट पुण्य देऊन जातं. भगवान शंकराला 3 पानाचं बेलपत्र फार प्रिय आहे. या दिवशी शक्य तितकं बेलपत्र अर्पण करा. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना मनात म्हणा, ओम नमः शिवाय. बेलपत्र अर्पण केल्याने आयुष्यभर लक्ष्मीचा वास घरात राहतो. या दिवशी वेळ काढून शांत ठिकाणी बसा, डोळे मिटा आणि मनात भगवान शंकराचं रूप धरा.
108 वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणा. महामृत्युंजय मंत्र असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युमुक्षीय मामृतात. हा मंत्र जप केल्याने रोग, भय आणि मृत्यूचं संकट दूर होतात. घरी एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून या मंत्रांचा जप करा. कारण या दिवशी त्रिपुरी पौर्णिमेला किंवा ओम जय शिव ओमकारा भोलेनाथा आरती करताना संपूर्ण घरात दिव्याचा प्रकाश पसरवा. यावेळी घरातील वातावरण अत्यंत पवित्र आणि शांत होतं. हा दिवस म्हणजे फक्त पूजा नाही, तर आत्मशुद्धीचा आणि प्रकाशाचा दिवस आहे. जो भक्त या दिवशी मनापासून सेवा करतो त्यांचं आयुष्य नक्कीच उजळतं. महादेवांची कृपा करतो आणि घरात सुख, शांती आणि आनंद नांदतो. हर हर महादेव. त्रिपुरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.